वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दहा हजार सबस्क्रायबर्स.
दहा हजार सबस्क्रायबर.
नमस्ते दर्शक हो, Kedar Pooja Pravas हा आपला परिवार आता दहा हजार सबस्क्रायबर्सचा पूर्ण झालेला आहे. या आनंदाच्या निमित्ताने आज आम्ही काही फारसे बोलणार नाही आहोत, बोलणार तुम्ही आहात आज.
हा, पहिलं कोण बोलणार आहे बरं?
ही बघ आपली गिरिजा बोलतीये.
हं, हं.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. माझं नाव गिरिजा खळदकर आणि या Kedar Pooja Pravas या चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, त्यापास त्याबद्दल मनापासून अभिनंदन. आणि ह्या चॅनलला मी ऑलमोस्ट डे वन पासून फॉलो करते. रादर हा थॉट जेव्हापासून होता की चॅनल चालू करायचा आहे तेव्हापासून मी या चॅनलला फॉलो करतेय. आणि खूप कमी वेळात या चॅनलने दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलाय. आणि हा चॅनल जो चालवतो केदार खळदकर, तो माझा काका आहे ऍक्च्युली. आणि he is not hundred percent content creator. तो जॉब सांभाळून कंटेंट क्रिएशन करतो किंवा एव्हरी वीकेंड तो वेगवेगळ्या ठिकाणांना जातो, तिथे शूट करतो, एडिटिंग करतो. सो हा प्रवास त्याच्यासाठी सुद्धा सोपा नव्हता, पण त्यांनी सगळा अभ्यास करून हा चॅनल प्रॉपर चालवला आणि आता दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, त्याबद्दल खूप अभिनंदन. आणि ह्या चॅनलवरचा मला आवडणारा सगळ्यात आवडता व्हिडिओ म्हणजे केशवराज मंदिर, जो दापोलीचा त्यांनी शूट केलेला आहे. आणि ह्या चॅनलचं मला आवडणारी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे सतत नवीन नवीन काहीतरी हे लोक घेऊन येतात. आणि आता लेटेस्ट जे त्यांनी चालवलंय की पॉडकास्ट ते नवीन नवीन घेतात, वेगवेगळ्या लोकांचे बाईट्स घेतात, मुलाखती घेतात, की म्हणजे ह्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा त्याच्यातनं काहीतरी शिकायला मिळतं आणि आपण ते आपल्या आयुष्यात आपल्या प्रवासामध्ये अप्लाय करू शकतो. त्याच्यामुळे मी हे सगळे व्हिडिओ फॉलो करते. आणि ह्या चॅनलला पुढच्या पूर्ण वाटचालीसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. लवकरच एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होवोत आणि आम्हाला सिल्वर गोल्डन सगळे बटन्स मिळो. Congratulations. Thank you.
नमस्कार, मी रोहन गोडके. Kedar Pooja Pravas या चॅनलला दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल चॅनलचे अभिनंदन. चला भारताचे वैभव आणि सौंदर्य पाहायला या ब्रीदवाक्याने प्रत्येक व्हिडिओची सुरुवात करणाऱ्या केदार सरांचा अप्रतिम असा मंजूळ आवाज ऐकून कान तृप्त होतात. खरंच भारताचं वैभव इतकं सुंदर आहे का, हे जर बघायचं असेल तर ते त्यांचे व्हिडिओ पाहिल्यावरच कळतं. मला वाटत नव्हतं की भारतामध्ये एवढं असं सुंदर वैभव आहे, मंदिरारूपी सुंदर वैभव आपल्या भारतामध्ये आहे. पण जेव्हा त्यांचे व्हिडिओ बघितले, कोपेश खद्रपूरचं कोपेश्वर मंदिर, केशवराज मंदिर दापोलीतील, अप्रतिम मांडणी, अप्रतिम उच्चार, अप्रतिम समजावून सांगण्याची पद्धत, यामुळे हे चॅनल लवकरात लवकर एक लाख सबस्क्राईब पूर्ण करेल अशी आशा बाळगतो आणि चॅनलला लवकरात लवकर एक लाख सबस्क्राईब पूर्ण करण्यासाठी श्रीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रेवती रावळ. मी खूप सुरुवातीपासून Kedar Pooja Pravas हे चॅनल फॉलो करते. म्हणजे मी त्यांच्या सुरुवातीच्या काही सबस्क्रायबर्स पैकी एक आहे आणि आता त्यांचा हा परिवार दहा हजार सबस्क्रायबर्स एवढा मोठा होतोय ह्याचा खूप आनंद आहे आणि त्यांना खूप शुभेच्छा. तसे मला त्यांचे सगळे व्हिडिओज खूप आवडतात, पण अ, त्यांचं स्पेसिफिकली गुजरातची अ, गुजरात ट्रिपची जी सिरीज आहे ती मला खूप आवडली. मी कधी गुजरातला गेली नाहीये, पण त्यांच्या सगळ्या व्हिडिओजमधून मला खूप माहिती मिळाली आणि मी जेव्हा केव्हा जाईन आता ट्रिपला तेव्हा खरंच त्या व्हिडिओचा मला खूप फायदा होईल. अ, त्यांच्या चॅनलची खासियत म्हणजे ती जी माहिती देतात आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल, ती खूपच अ, छान वेनी देतात. म्हणजे कधी बोर होत नाही. खूप इंटरेस्टिंग वेनी प्रत्येक व्हिडिओ बघायची इच्छा होते आणि खरं तर ही माहिती आणि ह्या सगळ्या मंदिरावर ह्या जागा आमच्या पिढीने बघाव्यात और आमच्या पिढीला माहिती असावं हे खूप खूप गरजेचं आहे. सो त्यांनी त्यांचे व्हिडिओ असेच बनवत राहावे. सो आता हीच इच्छा आहे की त्यांचा हा दहा हजाराचा परिवार असाच मोठा होत राहावा, त्यांचे एक लाख पुढे दहा लाख असे सबस्क्रायबर्स वाढत राहावे हीच प्रार्थना. Thank you.
Suryakant Hinge, Kedar Pooja Pravas या यूट्यूब चॅनलचा गेल्या वर्षापासून सबस्क्रायबर आहे. लवकरच या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. या दहा हजार सबस्क्रायबरसाठी केदार खेळकर यांना मनापासून शुभेच्छा. त्यांनी आतापर्यंत प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये मल्लिकार्जुन मंदिर लोणी भापकर आणि सिद्धेश्वर मंदिर धोम वाई हे दोन व्हिडिओ मला अप्रतिम वाटले. त्यांनी केलेलं सादरीकरण आणि मंदिर परिसरातील दुर्मिळ अशा कलाकृतींचं विश्लेषण हे मनाला भावून गेलं. Kedar Pooja Pravas हा चॅनल ज्या लोकांना अशी मंदिरं पाहण्यासाठी उत्सुकता असते त्यांच्यासाठी तर नक्कीच चांगला आहे, पण जी लोक तिथं पोहोचू शकत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा चॅनल खूपच चांगली गोष्ट आहे आणि हा चॅनल असाच दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगती करत राहील. पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या यशासाठी Kedar Pooja Pravas या चॅनलला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव श्रावणी राऊत. आज Kedar Pooja Pravas चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर होत आहे, त्याबद्दल खूप अभिनंदन. मला प्राचीन काळातले मंदिर बघायला खूप आवडायची, त्यामुळे मी त्या शोधात होते, तर ह्या चॅनल थ्रू मला ते बघायला भेटले. तसे मला त्यांचे व्हिडिओ सगळेच आवडले, पण त्यामधलं एक आवडलेला व्हिडिओ म्हणजे हैदराबाद मंदिरमधला. त्या मंदिरात महिलांची शिल्प होती. ते शिल्प बघून वाटले की प्राचीन काळात महिला किती उच्च शिक्षित आणि प्रगतीत होत्या. मला त्यांचे व्हिडिओ सारखे बघावेसे वाटतात, तसे तुम्हालाही बघावेसे वाटतील. Kedar Pooja Pravas चॅनलला एक लाख सबस्क्रायबर होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल नलवडे आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि खास करून मी आज केदार सरांचा मतलब मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या चॅनलला शुभेच्छा देतो की त्यांच्या चॅनलला दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत. त्यांच्या वाटचालीस माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा. खास करून भारताला ऐतिहासिक व प्राचीन असा जो वारसा लाभलेला आहे, आणि तो वारसा आणि असं सौंदर्य भारताचं वेळोवेळी ज्याचं दर्शन आपल्याला केदार सरांच्या Kedar Pooja Pravas या चॅनल माध्यमातून आपल्यासमोर त्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणातील दर्शन घडवलेलं आहे. आणि त्यातल्या मी जवळजवळ एक वर्ष झालं आता केदार सरांच्या चॅनलचा मतलब फॉलो करतो आणि मला तर भरपूर त्यांचे व्हिडिओ आवडतात आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा मला भेटलेली आहे की अशा ठिकाणाला भेट देणं. खास करून मला जो किकलीचा वाईजवळचा व्हिडिओ आहे तो मतलब फार म्हणजे त्या मंदिराचं चित्रीकरण जे केलंय, उच्चार शब्द वगैरे ह्या अशा गोष्टी सर्व काही गोष्टी मतलब त्या मूर्ती, स्थापत्यकला, ठीक आहे, त्या सर्वांचं मतलब फार सुंदर चित्रीकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि तो व्हिडिओ मला फार आवडतो. आणि यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी माझा चॅनल सुरू केला, the life of travel one five one three या नावानं. आणि माझ्यासुद्धा व्हिडिओमध्ये मतलब चॅनलवरती अशाच प्रकारचे चित्रीकरण असतं, जे की भारताचं सौंदर्य आणि वैभव टिकवणारे जेवढे पण मतलब आपण प्रयत्न करतोय आणि हे दर्शकापर्यंत जे मंदिर आहेत, ऐतिहासिक ठिकाणं हे दाखवण्याचा आणि केदार सर पण हा एक चांगला प्रयत्न आहे केदार सरांचा. तर त्यांच्या या वाटचालीस आपल्याकडून भरपूर मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आत्ता आपण ज्या सहा प्रतिक्रिया ऐकल्या त्या प्रातिनिधिक होत्या.
जरी ह्या सहा जणांमध्ये तुमचा समावेश नसला तरी सुद्धा तुम्ही तुमच्या भावना कॉमेंटमध्ये लिहून व्यक्त करू शकता. आपल्या Kedar Pooja Pravas चॅनलचं अभिनंदन करण्यासाठी ज्या किंवा ज्या काही तुमच्या भावना असतील त्या कॉमेंटमध्ये लिहून आम्हाला अवश्य कळवा.
या वर्षभराच्या काळात आमचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याचा आम्हाला खूपच आनंद झाला आहे.
तुमच्या या उदंड प्रेमामुळे आम्ही अत्यंत भारावून गेलेलो आहोत आणि तुमच्या सर्वांचे म्हणजेच दहा हजार लोकांचे आम्ही अत्यंत अत्यंत हृदयापासून आभार व्यक्त करत आहोत. आम्ही तुमचे अत्यंत ऋणी आहोत. आपली नेहमीची विनंती तुम्हाला पूजा करत असते आज, पण मी आज तुम्हाला विनंती करणार आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलचं जर रेकॉर्ड बघितलं तर आपल्या चॅनलचे व्ह्यूज जे असतात म्हणजे जी दर्शनं ज्याला मराठीमध्ये आपण म्हणू शकतो ती आतापर्यंत दहा लाख पूर्ण व्हायला आलेली आहेत. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता नऊ लाख पन्नास हजारच्या वर आता व्ह्यूज गेलेले आहेत. लवकरच ते दहा लाख सुद्धा पूर्ण होतील. ही सुद्धा आपल्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आमची तुम्हाला एकदा पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की आपले जे दर्शक आहेत, आपले साठ टक्के जवळपास दर्शक, पन्नास ते साठ टक्के दर्शक असे असतात की जे चॅनलला सबस्क्राईब न करता आपले व्हिडिओ बघतायत. आमची तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की कृपया आपण अजून जर या आपल्या Kedar Pooja Pravas चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ शेअर करत जा. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सर्वांना हे व्हिडिओ शेअर करत जा, ही पण तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या सुंदर विषयावरील पॉडकास्टमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्कार आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद.